नमस्कार, मी अभिजित करंडे. मुंबई तकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या चोवीस तासापासून एकाच विषयाची चर्चा आहे आणि ती म्हणजे काँग्रेसमध्ये झालेला फॉलआउट. अर्थात माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ashok chavan यांनी आज भाजपात प्रवेश केला आणि त्यानंतर प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे की यापुढे महाराष्ट्राचं राजकारण नेमकं कुठल्या दिशेला जाणार, काँग्रेसचं काय होणार, महाविकास आघाडी इंटॅक्ट राहणार की नाही आणि आता काँग्रेसचा रथ महाराष्ट्रामध्ये ओढण्याची जबाबदारी ज्या प्रमुख चेहऱ्यांमध्ये होती त्यातला एक चेहरा गेलेला आहे, त्यामुळे आता पुढची स्ट्रॅटेजी कशी असणार. आपल्यासोबत या सगळ्याबद्दल चर्चा करण्यासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते balasaheb thorat आपल्यासोबत आहेत. आबा, आपलं खूप खूप स्वागत आहे. आपल्याला कधी कळलं की असं काहीतरी झालंय?
नाही नाही खरं म्हणजे काल मला सकाळी समजलं आणि एक आश्चर्याचा धक्का यासाठी होता की मला त्यांनी एक दिवस अगोदर म्हणजे रविवारी मला असं म्हटले होते की आपण उद्या अकरा वाजता बसून काही गोष्टीची चर्चा करू की कशा पद्धतीने लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं आणि कशी जागा वाटप करायची. परंतु सकाळी फोन त्यांचा लागला नाही आणि बातमी मात्र वेगळी सुरू झाली. त्यावेळेस समजलं की अशोकरावांनी हा काहीतरी निर्णय, चुकीचा निर्णय घेतलेला आहे.
म्हणजे डायरेक्ट बातमीनच कळलं तुम्हाला, त्यांनी स्वतःहून सांगितलं नाही?
सांगितलं नाही, उलट तर अकरा वाजता एकत्र बसू, उलट नंतर एक निरोप आला होता का साडेबारा वाजता एकत्र बसू, परंतु ते दोन्ही निरोप काही कामाचे नव्हते. त्यांनी निर्णय घेतलेला होता, राजीनामा त्यांनी सादर केलेला होता, त्यामुळं त्यांना भेटण्यामध्ये काही अर्थ राहिलेला नव्हता.
जनरल एक कुणकुण गेले एक वर्ष दीड वर्ष होती, भारत जोडो यात्रेच्या काळात पण होती, त्यानंतर आता एक वर्ष लोटलं गेलेलं आहे. तुम्हाला कधी वाटलं होतं की हे इलेक्शनच्या तोंडावर अशा पद्धतीचा धक्का, ज्यांच्या घरामध्ये पन्नास वर्षापासून congress आहे, जी महाराष्ट्रातली तग, तगडी घराणी आहेत, म्हणजे तुम्ही आहात, अशोकराव आहेत, विलासराव देशमुखांचं घराणं आहे, की ज्यांच्या घरामध्ये congress आहे, ज्यांच्या रक्तामध्ये congress आहे, तर तुम्हाला असं कधी वाटलं होतं की असा झटका बसेल इलेक्शनच्या तोंडावरती?
एक गोष्ट आपल्याला लक्षात येते की यापूर्वी जे सर्वे झाले निराळे आणि जे स्वतंत्र स्वायत्त चांगल्या यंत्रणेने केलेले आहे, त्यामध्ये प्रथम लक्षात आलं होतं की अडोतीस जागा या महाविकास आघाडीला मिळतील अशी बातमी आली होती. ज्यावेळेस ती बातमी आल्यानंतर अजित पवार गेले, म्हणजे एक दिवस अगोदर तर पंतप्रधानांनी आरोप केला होता भ्रष्टाचाराचा, दुसऱ्या दिवशी ते गेले. असे का अशी बातमी येणं हे आमच्याकरता काहीतरी धक्का देणारच असतं. पुन्हा बातमी आता आली की अठ्ठावीस जागा ह्या महाविकास आघाडीला मिळतील आणि ही ज्यावेळेस बातमी येते त्यावेळेस घाबरून जातो भारतीय जनता पक्ष, अस्वस्थ तो होतो आणि या अस्वस्थतेतून असं काहीतरी ते करत असतात की ज्याच्यातून कशा पद्धतीनं आपल्या जागा वाढतील याचा प्रयत्न ते करत असतात. त्याचा हा भाग मला वाटतोय.
तुम्हाला काय वाटतं, काय कारण असतील? कारण त्यांना दोन वेळा चीफ मिनिस्टर केलं, ते मंत्री राहिले पाच वेळा, ते पीसीसी प्रेसिडेंट राहिले, काय असं झालं की त्यांना असा निर्णय घ्यावा लागला? म्हणजे ते म्हणाले की मी नवीन राजकारणाची सुरुवात करतोय. नवीन राजकारण कधी सुरू होतं की कुठेतरी आपल्याला प्रॉब्लेम होतो त्यावेळेला तुम्ही नवीन सुरुवात करता, पण तुम्ही ज्यावेळेला इथं सर्वोच्च स्थानी असता किंवा चांगल्या ठिकाणी असता तिथून नवीन सुरुवात कशी होती?
असं आहे की तसं राजकारण जर पाहिलं तर तत्वज्ञानाचं असतं, विचाराचं असतं.
त्यांच्या पिढ्यानपिढ्या एक विचाराच्या म्हणून राजकारण त्यांनी केलं, काँग्रेसचं राजकारण केलं, त्यांच्या वडिलांनी काँग्रेसचं राजकारण केलं, मुख्यमंत्री राहिले, केंद्रामध्ये सुद्धा वरिष्ठ पदं त्यांना खूप मोठी पदं मिळाली. त्यानंतर तेच वारसा त्यांना मिळाला, त्यांनाही मुख्यमंत्री पद मिळालं, वरिष्ठ पद चांगले मिळाले, अध्यक्ष ते राहिले. हा विचार घेऊन आतापर्यंत त्यांनी काम केल्यानंतर अचानक वेगळा विचार जो म्हणजे दक्षिण ध्रुव आणि उत्तर ध्रुव असं म्हणावा इतका टोकाचे दोन विचार आहे. काँग्रेसचा विचार सर्वसमावेशक आहे, राज्यघटनेशी निगडीत आहे, समानतेचा विचार आहे, सर्व धर्म समभावाचा विचार आहे. हा सोडून प्रतिगामी यांच्याकडे जाणं हे म्हणजे याला दोन कारणं मला स्पष्टपणे दिसतात. एक तर काहीतरी त्यांना धाक तरी आहे, दहशत आहे, भीतीचं काहीतरी वातावरण आहे, आणि दुसरं एक कारण मला असं वाटतं की काहीतरी स्वार्थ तरी आहे. या दोन कारणं आहेत. परंतु मला एक खात्री आहे की मला विचारण्यापेक्षा, मी सहकारी राहिलोय, मित्र आम्ही आहोत, मला विचारण्यापेक्षा तुम्ही एखाद्या चौकामध्ये जाऊन एखाद्या नागरिकाला सहज विचारा काय कारण आहे, तो जे सांगेल ना ते खरं कारण आहे.
निश्चितपणे म्हणजे आता विषय निघालेला आहे चौकशांचा आणि ईडी आणि सेंट्रल एजन्सीचा, तर हा एक खूप मोठा दबाव आहे येत्या काळामध्ये, ज्याला इलेक्शन तोंडावर आहे त्यावेळेला तर खूप आहे, कारण याआधी जे दोन पक्ष फुटले ते पक्ष याच दबावामुळे फुटले असा आरोप कायम होतो आणि congress इंटॅक्ट राहिला होता. गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्रात काँग्रेसला कोणी हात लावलेला नव्हता, महाविकास आघाडीमध्ये सुद्धा congress इंटॅक्ट होता. आता congress समोर ते आव्हान आहे. कुठल्याही संस्था संघटना सांभाळताना काही प्रॉब्लेम्स होतात. आता अशा वेळेला या एजन्सीच्या दबावापासून तुमच्या इतर नेत्यांना इम्युनिटी मिळणार आहे का, किंवा तुम्ही कसं हँडल करणार आहात आता पक्ष म्हणून?
नाही, असं आहे की खरं म्हणजे आम्ही एकत्र राहिलो, एकत्र काम केलं. काँग्रेसची एक गोष्ट असते की थोडं स्वातंत्र्य बोलण्याचं असल्यामुळं कधी कधी वाटतं गटबाजी जादा आहे. गटबाजी तर कोणत्या पक्षामध्ये शेवटी मनाचा विषय असतो, हा मनाचा खेळ असतो, त्यामुळे गटबाजी हे तर सगळ्या यांच्यामध्ये चाललेलीच असते. तरी आम्ही एकत्र पद्धतीनं खूप चांगलं काम हे करत आलेलो आहे, करतो आहोत. असं असताना आता ही ही मंडळी जावी हे दुर्दैवच आहे. आणि एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातलं जे जनमानस आहे ते आज महायुतीच्या बाजूनं बिलकुल नाही. एवढंच नाही तर केंद्र सरकारच्या बाबतीत सुद्धा प्रचंड नाराजी ही जनतेमध्ये आहे. अशा वेळेस लोक जातात, बरं ही लोकांमध्ये वावरणारी आहेत असं काही नाही की यांना जनमानस कळत नाही. अशा वेळेस काहीतरी भीती तरी असली पाहिजे किंवा वेगळा स्वार्थ तरी असला पाहिजे, त्या पोटी ते गेलेले मला दिसत आहेत. ठीक आहे, आता हे गेले, कोणता आपण जर पाहिलं तर ऐंशी साली पुन्हा इंदिराजी येताना काय परिस्थिती होती, आपण नव्याण्णव साली सुद्धा जेव्हा काँग्रेसची फूट झाली त्यावेळेस काय परिस्थिती होती, एकोणीस साली आमचा विरोधी पक्ष नेताच जाऊन बसला होता तिकडं.
आणि मला अध्यक्ष केलं होतं, म्हणजे आम्ही चव्वे बेचाळीस वरून एकतीस पर्यंत खाली आलो होतो, तरी आम्ही पुन्हा चव्वेचाळीस वर गेलो, नंतर पंचेचाळीस वर गेलो. असं आहे की कोणी जाण्यानं एकदम पक्ष संपत नसतो आणि पक्ष पक्ष नसतो, विचारधारा असते. त्या विचारधारेला ताकद देणारे लोक आजही महाराष्ट्रात आहे आणि आम्ही पुन्हा एकदा उभं राहू.
दुसरा महत्वाचा प्रश्न आहे, आता उरलेल्या नेत्यांच्या आपण संपर्कात आहात का? कारण बाकीच्या उरलेले जे चाळीस आमदार आहेत त्यांच्या पूर्ण सगळ्या आमदारांशी संपर्क झाला आहे. तुम काही आमदारांनी त्यांना पाठिंबा जाहीर केला आहे, टीव्हीवर त्यांच्या प्रतिक्रिया आल्या. काय सध्याची सिच्युएशन आहे? congress सोबत किती आमदार आहेत?
नाही नाही आमदार मला तर सगळ्यांचे फोन येत आहेत तर बरोबर असण्याचेच येत आहेत, काही अडचण नाही. आणि जो आमदार लोकांमध्ये वावरतो ना, फिरतोय, तो तर congress बरोबरच राहणार याची शंभर टक्के खात्री बाळगा. ज्याला काहीतरी भीती आहे, त्याचं बेस चांगला नसेल, गेला असेल, त्या त्यांच्या बाबतीत कदाचित वेगळं घडू शकतं, परंतु ज्याला ज्याचा बेस चांगला आहे, जो जनतेमध्ये वावरतो, ते तर काँग्रेसमध्ये राहणार. मला मला वाटत नाही की जाईल असं मला वाटत नाही. काँग्रेसच्या बाबतीत तशी स्थिती मला वाटत नाही.
पण असं म्हणत असतानाच तीन नेते गेले, म्हणजे दक्षिण मुंबईमधून मिलिंद देवरा असतील, बाबा सिद्दीकी अठ्ठेचाळीस वर्ष काँग्रेसमध्ये होते, अशोकराव जवळपास त्यांच्या घरातच congress आहे.
काय आता खरं म्हणजे मिलिंद देवरांचं जाणं असेल हे तरी काही योग्य आहे का? बाबा सिद्दीकींना काय कमी केलं होतं ते? यांचे यांचे स्वार्थ तुम्ही तपासले पाहिजे का काय स्वार्थ आहे. असं आहे की राजकारणामध्ये सगळंच काय एकदम विचारधारेनं चालणारे मिळतात असं नाही. काही लोक असे असतात का स्वार्थापोटी राजकारण करत असतात, असे लोक जातात, परंतु त्यामुळे पक्ष संपत नाही, विचारधारा संपत नाही.
तुम्हाला असं वाटतं की म्हणजे पहा, जे कुठलं सरकार असतं ते एजन्सीचा वापर करतात, ते काही लपून राहिलेलं नाहीये. म्हणजे सुप्रीम कोर्टानं सीबीआयला सुद्धा युपीएच्या काळात पिंजऱ्यातला पोपट म्हटलेलं होतं. आता ईडीवरती दबाव आहे. त्या काळामध्ये नरेंद्र मोदींची मुख्यमंत्री असताना दहा तास चौकशी झालेली होती बसून, स्वतः amit शहांना सुद्धा तडीपार करण्यात आलेलं होतं. त्यानंतर सुद्धा त्यांनी संघर्ष करत ते इथपर्यंत पोहोचले. आता राजकारणामध्ये उलटी म्हणजे तोच एक उलट परिणाम आपल्याला बघायला मिळतोय. एका प्रकारे प्रतिकारशक्ती कमी पडते, लढण्याची ईर्ष्या असेल किंवा हे जे मोठे नेते आहेत त्यांच्यामध्ये ती शक्ती किंवा ती इच्छा कमी पडते.
एक एक लक्षात घ्या, काँग्रेसनं ईडीचा वापर केला आणि आता भारतीय जनता पक्ष करतो असं ज्यावेळेस आपण म्हणतो, त्यावेळेस चार पासून चौदा सालापर्यंत काँग्रेसनं किती ईडीचा वापर केला, तर तुम्हाला लक्षात येईल की काँग्रेसनं ईडीचा वापर करत असताना पाच लोकांवर काँग्रेसच्याच नेत्यांवर ईडीचा वापर केलेला आहे आणि तीन भारतीय जनता पक्षाचा केलेला आहे. उलट आता जो वापर आहे त्यामध्ये एकशे एकवीस लोकांवर त्यांनी ईडीचा वापर केला, त्यातले भाजपचे कोण आहे? भारतीय जनता पक्ष त्याच्यामध्ये नाहीच आहे.
एकशे पंधरा लोक जे आहे ते राजकीय निर्णया विरोधी पक्ष म्हणून जे काम करतात केंद्र सरकारच्या ते. याचा अर्थ वापर ईडी ह्या संस्था आहेच व्यवस्थेकरता, परंतु त्यांचा वापर राजकारणाकरता जे करण्याची पद्धत आहे ती भारतीय जनता पक्षाने आणलेली आहे. याची आकडेवारीचा मुद्दाम आपण अभ्यास करा, सांगा आणि लोकांना सांगा की हे राजकारणाकरता ईडीचा वापर करतायत, ही वस्तुस्थिती आहे. असं काही नाही काँग्रेसनं केला होता ना आता हे केला तर काँग्रेसनं भारत काँग्रेसच्या लोकांवर केला होता. पाच लोकांवर ईडीचा वापर आहे काँग्रेसचा, तीनच फक्त भारतीय जनता पक्षाचे. यांचे एकशे एकवीस मध्ये एकशे पंधरा विरोधी पक्षाच्या याच्यावर केलाय, प्रामुख्याने काँग्रेसच्या लोकांना केलाय. जवळजवळ चोपन्न लोक काँग्रेसचे ज्यांच्या त्यांनी ईडीचा वापर केलाय. याला राजकारण म्हणतात.
तुम्हाला असं वाटतं की आजचा म्हणजे तुम्ही खूप वर्षापासून राजकारण बघता, मी हा प्रश्न तुम्हाला यासाठी विचारतो, तुम्ही सर्वात ज्येष्ठ सदस्य आहात विधानसभेतले, देशातलं राजकारण तुम्ही गेले पस्तीस चाळीस वर्ष बघताय, तुम्हाला ही सिच्युएशन आत्ताच्या काळामध्ये राजकारण करणं सगळ्यात कठीण असं वाटतं?
नाही, मला कठीण राजकारण करणं वाटत नाही. राजकारण तर होत राहील या पद्धतीनं काही गोष्टी करतात. त्यापेक्षाही एक मोठा धोका मला वाटतो की आपला देश कुठे चाललेला आहे, आपले देशाची राज्यघटना तिची पायमल्ली होते आहे, स्वायत्त संस्थेचा त्या ज्या सगळ्या एजन्सी त्यांचा गैरवापर चाललेला आहे, लोकशाही राहील का नाही अशी भीती निर्माण झालेली आहे. आज जेव्हा ह्या सिस्टीम्स आपण केलेल्या आहे, निर्माण केलेल्या आपल्या राज्यघटनेनं, त्या मोडून टाकू आपण तर त्या दुरुस्त कधी करणार आपण? आणि त्या जर दुरुस्त करू शकलो नाही तर या देशाचं होणार काय असं वाटणारी आजची परिस्थिती आहे. हे व्यक्तिगत आमच्या राजकारणाचं नाही, आज आम्ही आहोत उद्या नसणार आहे, कोणाचं वर्ष वय वाढवता येत नाही, पण ज्या आमच्या पुढच्या पिढ्या येणार आहेत, ज्या भारताचे नागरिक होणार आहेत, त्यांचं काय होणार आहे? त्यांना ही लोकशाही राहणार आहे का? मताचा अधिकार राहणार आहे का? बोलण्याचं स्वातंत्र्य राहणार आहे का? काहीच राहणार नसेल तर आजच अस्वस्थता असली पाहिजे मनामध्ये. आज आपण अस्वस्थ असलं पाहिजे, नागरिकांनी अस्वस्थ असलं पाहिजे. आज अस्वस्थ नाही झाले तर नंतर अस्वस्थ होणारच आहेत ते.
तुम्हाला असं वाटतं की ज्या पद्धतीनं आता एक मोठं चॅलेंज जे आहे ते रिवाईव्ह करणं, कारण तुम्हाला कमीत कमी nandedमध्ये बघायची गरज नव्हती, ashok chavan बघत होते, हिंगोलीत बघायची गरज नव्हती, ते तिथे होते, तीन चार जिल्हे सांभाळत होते आजूबाजूचे, आणि आता एक मोठं चॅलेंज तिथं congress रिवाईव्ह करणं. एका जिल्ह्यामध्ये नाही म्हटलं तरी तुम्हाला एका लोकसभेमध्ये सहा सीट्स आहेत आणि बाजूच्या एक चार सीट्स आहेत, तर दहा विधानसभेच्या आणि दोन चार लोकसभेच्या सीट्सवरती त्यांचा प्रभाव आहे. तिथं congress रिवाईव्ह करणं किती मोठं चॅलेंज?
नाही, चॅलेंज तर आहेच आहे, परंतु एक गोष्ट सांगतो मी की असं ज्या ज्या वेळेस घडतं, मी पुन्हा ऐंशीचं उदाहरण देतोय, पुन्हा मी नव्याण्णवचं उदाहरण देतोय, पुन्हा एकोणीस सालचं उदाहरण देतो, घडतं त्यावेळेस ज्यावेळेस लोक निघून जातात त्यावेळेस नव्या नेतृत्वाला तिथे संधी मिळते.
आणि ती संधी असते की नवी पालवी फुटावा गा झाडाला, तशी ती नवी असती, ताकदीची असते. नव्या लोकांना संधी मिळणं हे सुद्धा जे थांबलेलं असतं, मराठी भाषेत तुंबलेलं असतं, ते मोकळं होतं. त्यामुळं काळजी करण्याचं कारण नसतं राजकारणामध्ये. अनेक युवक आहे की ज्यांना राजकारण करावं वाटत होतं, पण ते ह्या प्रस्थापितांमुळे ते शक्य होत नव्हतं. ती आता संधी त्यांना मिळणार आहे.
अ, अजून एक मला एक दोन चार शेवटचे प्रश्न, मी जास्त वेळ घेत नाही तुमचा, पण मुद्दा असा आहे की आता ठीक आहे ashok chavan गेले, पण एक पुढचा मेजर जो रोडब्लॉक आहे तो लोकसभेचा आहे आणि आता तुमची महाविकास आघाडी म्हणून तयारी सुद्धा चालू होती, त्याच्यात पण फरक पडलेला आहे, कारण ती इक्वेशन्स पण आता सगळी बदललेली आहेत. त्यामुळे तुमची तुमच्या मित्रपक्षांशी चर्चा झाली का या सगळ्या प्रकरणानंतर? तुमचे शरद पवारांशी आज तुमची बैठक झाली सकाळी, पवार साहेबांनी काय तुम्हाला सांगितलं?
नाही नाही पवार साहेबांशी बैठक झाली, चर्चा झाली. पवार साहेब ज्येष्ठ नेते देशाच्या पातळीवरचे, आमचे तर इथे आघाडी म्हणून ज्येष्ठ नेते आहेत, एक आदरणीय व्यक्तिमत्व त्यांचं आहे, त्यांना राजकारणाचा अनुभव आहे, त्यांनी खूप वाईट काळ पाहिलेला आहे, खूप वाईट काळ, आणि त्याच्यातून ते बाहेर आलेले आहेत हे त्यांनी दाखवलेलं आहे जनतेला आणि सगळ्या भारतानं ते पाहिलेलं आहे. एकंदर ही परिस्थिती आहे, परंतु ही परिस्थिती संधीमध्ये जाऊ शकते, कन्वर्ट होऊ शकते अशी आहे. नवे माणसं घेऊन, नव्यांना ताकद देऊन, जनता ज्यावेळेस बरोबर आहे त्यावेळेस काळजी करण्याचं काही कारण असतं असं मला वाटत नाही. जनता ज्याच्या बरोबर तो तो शेवटी विजयी होत असतो. आज मला खात्री आहे की जनता ही महाराष्ट्रातली जनता आणि भारतातल्या जनता सुद्धा ही काँग्रेसच्या बरोबर आणि आघाडीच्या बरोबर आहे. भारतीय जनता पक्षाबद्दल प्रचंड रोष निर्माण होतोय. आज आज काय पाहिलं आपण? आज ज्यावेळेस अशोकराव तिकडं भारतीय जनता पक्षात जात होते त्यावेळेस दिल्लीमध्ये शेतकऱ्यांच्या मोर्चावर लाठीचार्ज झाला, अश्रुधूर झाला, आणखी काय काय घडलं हे मला पाहायला मिळालं नाही, पण जे घडतं ते दुर्दैवी आहे. लोकांना अधिकार आहे तो मोर्चा काढण्याचा, म्हणणं मांडण्याचा, तो सुद्धा रोखला जातोय. त्यांच्या रस्त्यात खिळे ठोकले जात आहेत, कॉन्क्रीटचे मोठाले बांध घातले जात आहेत, रोखलं जात आहे. त्यांच्याशी बोलत नाही कोणी, साधी चर्चा करत नाही. पंतप्रधान वर्षभर बोलले नाही शेतकऱ्यांशी. मणिपूरमध्ये काय घडलंय, आमच्या हमा ज्या मुली होतात कुस्तीगीर मुली, त्यांच्या बाबतीत कसं कसं काय गोष्टी घडल्यात, एकंदर जे आहे चंदीगडमध्ये काय घडलेलं आहे, हे हे सगळं सगळा देश पाहतो आहे. यांना रामाचं नाव आमच्या अंतकरणातही राम आहे, परंतु रामाचं नाव घेऊन राजकारण यशस्वी होईल असं समजण्याचं काही कारण नाही. जनता हे सगळं पाहते आहे. महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, अनेक अशा पद्धतीच्या ईडीचा याचा वापर तो चाललेला आहे, अनेक घटना घडतायत. मीडियाची साथ जितकी पाहिजे आम्हाला, विशेषतः नॅशनल मीडियाची, महाराष्ट्राच्या मीडियाबाबत मी बोलत नाही, त्यांनी खूप चांगली मदत आम्हाला दोन्ही बाजू मांडण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु नॅशनल मीडियावर काय चालतं असं पाहिल्यानंतर परंतु जनता याच्यानंतर सुद्धा, हा मीडिया नव्हता सत्या आणीबाणी नंतर तरी लोकांनी वेगळा निर्णय घेतला होता. आता सुद्धा लोक वेगळा निर्णय घेतील आणि तुम्हाला दिसेल की congress आणि आमचे सगळे मित्रपक्ष आणि ते जोमानं उभं राहू.
मला अजून एक जो प्रश्न विचारायचा तो आहे, तुम्ही आता जे मुद्दे मांडले त्याचा, त्यांनी राम मंदिर, तीनशे सत्तर या सगळ्या गोष्टींचा भडीमार चालू केला, हिंदुत्व गावागावात आता झेंडा दिसतोय रामाचा घरावरती. तुम्ही अशा वेळेला आता ईडीचे कारवाई असतील, महागाई असेल, बेरोजगारी असेल, हे लोकांपर्यंत घेऊन जाण्यात कमी पडतोय आपण? कारण लोक का तुम्हाला असं वाटतंय की लोक आता कुठल्या तरी एका धुंदीत आहेत आणि लोकांची जागृती कमी पडते, लोक अभ्यास कमी करतात? कारण आपल्याला दोन्ही बाजूनी त्याच्याबद्दल विचार केला पाहिजे.
एक वातावरण निर्माण झालं राम मंदिराच्या निमित्तानं, आमचे सगळे सहभागी झालो. एक श्रद्धास्थान आहे, त्याबद्दल वाद नाही, परंतु राम मंदिर हा विषय आता संपलेला आहे. आता आता असं आहे की एक दिवस आपण दीपावली करतो, रोज काय दीपावली करता येत नाही, दुसऱ्या दिवशी कामावरच जावं लागतं. आम्ही शेतकरी असेल तर शेतीचं पाहावं लागतं, कामगार असेल तर कामावर जावं लागतं. आता राम मंदिराच्या निमित्तानं आपली दीपावली झाली, दुसरा दिवस आपला कामाचा आहे. काय करणार बेरोजगारीचं, काय करणार महागाईचं, हे हे प्रश्न विचारण्याचा दिवस आता आलेला आहे आणि तो प्रश्न जनता विचारल्याशिवाय राहणार नाही. शेवटी रामाचं नाव आहे, अंतर्मन चांगलं होतं, पण पोटाचा प्रश्न शिल्लक ठेवून चालणार नाही. पोट शेवटी रोजचं खाण्याकरता पाहिजेच. ते राम रामाचं नाव घेऊन ते मिळत नसतं, शेवटी ते कमवावं लागत असतं आणि सरकारनं त्याकरता योजना करावं लागत असतात. सरकार दुर्दैवानं शेतकऱ्याच्या बाबतीत, कामगारांच्या बाबतीत आणि जनतेच्या बाबतीत पूर्णपणे ते उदासीन आहेत. ते त्यांना असं वाटतं की धर्माचं नाव, देवाचं नाव घेतलं का सगळं जमेल, तर ते आता जमणार नाही.
मूड ऑफ the नेशनचा जो एक सर्वे होता त्याच्यामध्ये जो गेल्या वर्षी केला त्यात सदतीस जागा महाविकास आघाडीला दिसत होत्या. आता परवा झालाय, तुम्ही बघितलं असेल कदाचित, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार हे भाजपला मिळाल्यानंतर सुद्धा केवळ बावीसच जागा दिसत आहेत भाजपला. तुम्हाला असं वाटतंय की या सर्वेनंतर आता परत एक धास्ती आहे, कारण की आता परत फाटाफूट आणि परत नेत्यांच्या मागे?
तो एक आहे मूड ऑफ नेशन, तुम्ही सर्वे अत्यंत स्वतंत्रपणे इंडिपेंडेंटली करता, याचा हे गोष्ट खरंच आहे. तुम्ही सर्वे करता, तुम्ही जाहीर करता आणि आम्हाला त्रास होतो, हेही खरं आहे. कारण यांची भीती वाढती, पोटात गोळा येतो त्यांच्या भीतीचा आणि त्याच्यातून ते असे काहीतरी उद्योग करत असतात. परंतु जसजसे इलेक्शन सुरू होईल आणि आम्ही जनतेपर्यंत आणखी जाणार आहोत, सभा घेणार आहोत, लोक विचार करायला लागणारे, ज्यावेळेस नागरिक आपल्या ज्यावेळेस आपण डोकं टेकवतो म्हणतो दिवसभरातून वीस एक एक मिनिटं विचार करील ना की काय होणार या देशाचं, त्यावेळेस तो म्हणाल नाही नाही आता भारतीय जनता पक्ष नको, आपल्याला काही झालं तरी बदल केला पाहिजे, पुन्हा काँग्रेसचं राज्य आणलं पाहिजे, हे म्हटल्याशिवाय राहणार नाही. त्याचं अंतर्मन ते बोलणार आहे. त्यामुळं तुम्हाला हा तुमचा पुन्हा जेव्हा सर्वे घ्याल ना थोड्या दिवसात, तर आणखी वाढ आमच्या याच्यामध्ये दिसल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही आता नव्यानं शक्ती प्रदर्शन करणार नांदेडमध्ये, कारण नांदेडमध्ये तुम्हाला तिथल्या कार्यकर्त्यांना बळ द्यावं लागेल. आज नांदेडचे लोक आले होते असं मी ऐकलं, आणि तुमचा तिथला आता नेक्स्ट चेहरा कोण असणार?
नाही नाही ठीक आहे. चेहरा असं आहे का चेहरा काय एकदम तयार होतो असं काही नसतं. कधी कधी साधी माणसं समाजात वावरणारी असतात, चेहरा म्हणून नसतात.
परंतु ती लोक निवडून देतात आणि मोठी होतात हे आपण पाहिलेलं आहे. असं असं काही नाही, चेहरा अगोदरच असतो असं थोडंच आहे. विलासरावजी ज्यावेळेस आमदार झाले त्यावेळेस का चेहरा होते का, पण ते मुख्यमंत्री झाले नंतर आपण पाहतो. असं असं आहे की शेवटी जनतेतूनच लोक येत असतात, वावरत असतात, खूप लोक काम करत असतात, युवक काम करत असतात, त्यातून कुणीही एक येईल, पुढे जाईल आणि यशस्वी होईल.
हा इंटरव्ह्यू हा इंटरव्ह्यू ashok chavan नक्की बघणार आहेत आणि ते बघत असतील ज्या वेळेला, तर तुम्हाला त्यांना काय सांगायचं?
नाही नाही खरं म्हणजे अशोकरावजींनी चूकच केलेली आहे असं माझं मत आहे. कोणत्या कारणानं केली हा त्यांचा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, तो मी त्यांना विचारू शकत नाही. परंतु ते सुद्धा खरं सांगतो, त्यांना सुद्धा प्रचंड खंत मनामध्ये असणार आहे. केवळ कोणत्या तरी दबावातून त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि तो जनतेला मान्य होणार नाही, ही वस्तुस्थिती आहे.
तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला जरा बोलले असते तर जरा भार हलका करायला मदत झाली असती, काहीतरी निर्णयात बदल झाला असता?
नाही नाही ते फार दिवस विचार करत होते, ते फार विचारी आहे, नियोजन करण्यामध्ये खूप विचार करत असतात, खूप विचार करून त्यांनी घेतला, कारण त्यांना दुसरा पर्याय शिल्लक राहिला नाही किंवा कोणता तरी मोठा स्वार्थ तरी मिळणार असेल असं मला वाटतं, त्याच्यातून त्यांनी निर्णय घेतलेला आहे. पण तो निर्णय त्यांचा चुकीचा आहे आणि त्यांना इतिहासामध्ये जेव्हा नोंद होईल त्यावेळेस त्यांनी घेतलेला चुकीचा निर्णय म्हणूनच नोंद होईल हे त्यांना सुद्धा माहिती आहे.
तुमचे आमदार आणि नेते पण हा इंटरव्ह्यू बघतात आणि कार्यकर्ते पण बघतात, आमदारांना काय सांगायचं? मुद्दाम मी हा प्रश्न विचार.
मी मी एक सरळ यापूर्वी म्हटलं की जे जे आमदार लोकांमध्ये वावरतात, जनमत त्यांना समजतं, जनतेची नाडी ज्यांच्या नाडीवर ज्यांचा हात आहे त्यांना कळतं की महायुतीविरुद्ध आणि केंद्र सरकारविरुद्ध जनमत तयार झालेला आहे, आपण congress सोडू नये हे त्यांना समजतं, या मताचा मी आहे. त्यामुळं आणखी मी वेगळं सांगितलं पाहिजे असं नाही.
ठीक आहे, दोन मिनिटं फक्त. की तर हे होते balasaheb thorat. थोरात साहेबांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की दबावाच्या राजकारणाशिवाय ashok chavan हा निर्णय घेऊ शकत नाहीत. अर्थात पुढची जी वाट असणार आहे महाविकास आघाडीची ती तितकीशी सोपी नसणार आहे, बिकट असणार आहे. पण परवा दिवशी काँग्रेसच्या नेत्यांची बैठक आहे, मला वाटतं सीएलपी
हा सीएलपी आम्ही पंधरा तारखेला साडेनऊ वाजता घेतोय.
अच्छा पंधरा तारखेला बैठक आहे, त्यामध्ये आमदारांशी ते बोलतील आणि लोकांशी जनजागृती करण्याबद्दल सुद्धा ते लोकांमध्ये जाण्याचा त्यांचा विचार आहे. मात्र निश्चितपणे एक मोठा लीडर ज्यावेळेला तीस चाळीस वर्ष लागतात नेता घडायला आणि असा नेता ज्यावेळेला जातो त्याला पक्षाला आणि संघटनेला सुद्धा त्याचा धक्का बसतो. मात्र या धक्क्यातून सावरून पुढे जाण्याची तयारी आता काँग्रेसने केलेली दिसते. फक्त आता त्याचे परिणाम काय होतात ते आपल्याला पुढच्या काही एक दीड महिन्यामध्ये ज्यावेळेला इलेक्शन्स कॉल ऑन होतील त्यावेळेला आपल्या लक्षात येईल. तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली? तुम्हाला जर बाळासाहेबांना काही प्रश्न असतील, कारण आपण पंधरा तारखेला परत भेटणार आहोत, तर तुम्ही निश्चितपणे ते प्रश्न कमेंट बॉक्समध्ये विचारा, आम्ही त्याचे उत्तर घेण्याचा प्रयत्न करू. आणि मुंबई तकचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.